नमस्कार, मी Pooja Ujagare. cidco lottery संदर्भातल्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता म्हाडाच्या पुणे, कोकण आणि नाशिक मंडळासाठी जाहिरात निघाली आहे. त्यासाठी अर्ज भरणं सुरू देखील झालंय आणि थोड्याच दिवसांमध्ये त्याची अंतिम मुदत देखील संपत आली आहे. परंतु आता cidco lottery कधी काढणार आहे असे अनेक प्रश्न तुम्ही मला विचारले होते. तर सिडकोच्या लॉटरी संदर्भात ह्या व्हिडिओमध्ये डिटेल्स आपण पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर चला, सिडकोची लॉटरी कधी निघणार आहे हे आपण सिडकोचे एम डी विजय सिंघल काय म्हणालेले आहेत तेच पाहूयात.
घोषणा केली होती.
नाही, आता ते ऑलरेडी याबद्दल विधान हाऊसच्या वेळी विधान भवनात सुद्धा ते सन्माननीय मंत्री महोदयांनी ते आश्वासन दिलेलाच आहे की ते माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे बैठक घेण्यात येईल. आम्ही सुद्धा लवकरात लवकर बैठक घेऊन त्याबद्दल शासन निश्चितपणे चांगला तोडगा यामध्ये काढेल. एक वेळ सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाल्याच्या नंतर आपण या आठवड्यासाठी प्रयत्न करणारच आहोत. त्यांच्याकडे लवकर एक वेळी याचा तोडगा निघाल्याच्या नंतर आमची पूर्ण तयारी आहे, लॉटरी आपल्याला लवकर लवकर निघेल.
लॉटरी पुढचे कधी निघणार?
गणेशोत्सवामध्ये निश्चित आहे.
गणेशोत्सव आता चार दिवसावर आहे.
कधी होऊ शकतो, कधी होऊ शकतो. आमची पूर्ण तयारी, आम्हाला जसं आपल्याला घाई आहे तसं आम्हालाही घाई आहे की लवकरात लवकर निघावा, जेणेकरून आमचे घरही विकतील आणि लोकांनाही सुद्धा एक वाजवी दरात आपल्याला घर मिळता येऊ शकेल.
लॉटरी त्याच एजन्सीकडनं करणार आहात का तुम्ही?
पुन्हा
शेवटी जो शासन निर्णयाप्रमाणे असणारच आहे तेच.
तर सर, भरमसाठ एवढ्या किमती वाढलेल्या आहेत. जसं सिडकोच्या अधिकाऱ्यांनी फायलीचा दर ठरला, तसंच घरांच्या किमतीचा फायलीचा दर ठरला की घरांच्या
भरमसाठ किमतीच्या जसं मी म्हटलं तर पंचवीस लाखापर्यंत सुद्धा या ठिकाणी घर आहे, तुमच्या तळोजामध्येच आहे. हा थोडा लोकेशन आणि साईज प्रमाणे व्हेरी करतो, कारण काय जसं आता मुंबईमध्ये तुम्ही लोकेशन कोणती आहे, लोकेशन जर चांगली झाली तो घर वाटतो. पण एक गोष्टी लक्षात घ्या, आमच्या घराच्या किंमत मार्केटच्या कमीच असणार आणि दुसरं आमच्या घराची क्वालिटी जर बघितली तर प्रायव्हेट पेक्षाही क्वालिटी चांगली आहे, असं सारखी या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि त्याच्यासोबत आपण ओपन स्पेस, पार्किंग हे सर्व व्यवस्था तुम्ही आमचे कुठेही जायच्या, तो आपल्या आपला बामणडोंगरी जा, तारघर जा, कुठेही असेल तुम्ही घर पाहिले त्याची अतिशय चांगली क्वालिटी आपण या ठिकाणी मेंटेन करण्यात आली आहे.
म्हाडाच्या तुलनेत म्हाडाची घर पाचशे चाळीस फुटाचं ते तीस लाखाला देतात, सिडको हेच घर सत्त्याण्णव लाखाला देतात, खारघरला हे तर देतात नेरूळला.
मी मी जसं
लोकेशन फार आहे.
कशी काय तफावत खूप आहे. तर तुम्ही.
मी मी जसं तुम्हाला म्हटलं की फायनली हा सर्व लोकेशनवरच असते. आता तुम्ही मुंबईला एक वेळी बोरिवलीच्या घराची किंमत आणि मरीन ड्राईव्हच्या घराची किंमत मध्ये भरपूर भरपूर आहे. जसं आज तुम्ही म्हटलं खारघराचाच आहे, खारघर एक प्राईम लोकेशन सारखीच आहे. पण तुम्ही आता याला तळोजाला बघितलं, तळोजाला तुम्हाला एक पंचवीस लाख पर्यंत सुद्धाच किंमत आहे. फायनली लोकेशन स्पेसिफिक असणारच आहे.
आता बऱ्याचदा असं होतं की आम्ही व्हिडिओ बनवतोय तर अनेक जण कमेंट्स करतात की खोटी माहिती देतोय किंवा लोकांना गाफील केलं जातंय. त्यामुळे सिडकोचे एम डी जे व्यवस्थापकीय अधिकारी आहेत तेच काय म्हणालेत हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
आता गेल्या वेळेस काय झालं होतं की सिडकोने सव्वीस हजाराहून अधिक घरांसाठी जाहिरात काढली होती आणि यामध्ये घरांच्या किमती ह्या तुलनेने जास्त होत्या. म्हणजे प्रायव्हेट बिल्डरची घरंही तितक्याच लाखांना होती आणि सिडकोची घरंही त्याच किमतीला होती. त्यामुळे बऱ्याच जणांनी याकडे पाठ फिरवली होती. तर सिडकोची ह्या लॉटरीमधले अनेक घरं शिल्लक आहेत आणि ती तशीच पडून आहेत. त्यामुळे सिडकोला लवकरात लवकर ही घरं विकायची आहेत आणि त्यासाठीच त्यांनी आता तयारी केली आहे आणि लवकरच याची जाहिरात देखील काढली जाणार आहे. आणि ह्या घरांच्या किमती ह्या कमी असतील, कारण अनेक जे राजकीय नेते आहेत, पुढारी आहेत, त्यांनी यावेळेला सिडकोवरती दबाव आणला होता, ह्या किमती कमी कराव्यात अशी मागणी केली होती. त्यामुळे घरांच्या किमती देखील कमी असू शकणार आहेत. तुम्हाला जर या लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आत्ताच तुम्ही कागदपत्र तयार ठेवा, कारण ज्या वेळेला तारीख जाहीर होते तेव्हा तुम्ही धावपळ करता आणि कागदपत्र नीट वेळेत होत नाहीत आणि तुम्हाला यामध्ये जी घरं घ्यायची असतात ती संधी तुमच्या हातातून जाते. त्यामुळे कागदपत्र ऑलरेडी तुम्ही तयार ठेवा. यासाठी कोणती कागदपत्र लागतात हे जर तुम्हाला हवं असेल तर ते कमेंट करून तुम्ही नक्की विचारा, मी तुमच्यापर्यंत ती लिंक पोहोचवेल. आणि आणखी काही अपडेट्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि सिडको आणि म्हाडाच्या लॉटरी संदर्भातल्या अपडेट्ससाठी फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.